दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर महिंद्रा सर्कल येथे आयशर ट्रक क्रमांक MH 15 KA 4885 आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला, ज्यात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. तिचा पती गंभीर जखमी असून त्याला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. सातपूर पोलिसांना या अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. ड्रायव्हर आणि आयशर ट्रक ताब्यात घेण्यात आले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मृत महिलेचा मृतदेह Nashik जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या घटनेवर प्रतिक्रिया देताना सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते राहुल साळुंके यांनी प्रशासनाच्या सिग्नल व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. साळुंके यांनी सांगितले की महिंद्रा सर्कलजवळ सिग्नलची व्यवस्था अपुरी आहे आणि या सर्कलला अरुंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. या भागात वारंवार वाहतूक कोंडी आणि अपघात होतात असेही त्यांनी नमूद केले.
सातपूर MIDC मध्ये जाणारा जो रस्ता आहे अंबिका सर्कल जवळ, या ठिकाणी एक मोठा अपघात झाला आहे. या अपघाताच्या ठिकाणी एका माणसाला आपला जीव गमवावा लागला आहे. या ठिकाणी जी सिग्नल व्यवस्था आता इथं प्रशासनाने केली ती पूर्णपणे चुकीची आहे. मधला सर्कल अजून तिथला काढला गेलेला नाही आहे. 50 मीटरचा रस्ता आहे. मोठमोठे वाहने आपले MIDCत जात असतात, पण कुठल्याही प्रकारचा हा सर्कल हे अरुंद करण्याची प्रशासनाने अजूनही दखल घेतलेली नाही आहे. या ठिकाणी जो हा अपघात झाला आहे या पूर्ण जबाबदार हे महानगरपालिका व प्रशासन राहील.
या ठिकाणी सिग्नलची व्यवस्था करण्यात आलेली, परंतु इथं या ठिकाणी ट्रॅफिकवाले थांबतात का?
या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा नाही. संध्याकाळी ज्यावेळेस MIDCतून ज्यावेळेस आपले कर्मचारी घरी जातात तर जी वाहतूक कोंडी होते, एकही ट्रॅफिक police हवालदार या ठिकाणी नसतो आणि जो सर्कल मध्यभागी घेण्यात आलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे.
आपलं नाव, पद?
राहुल साळुंके, शिवसेना उपविभाग प्रमुख.
या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांनी तीव्र संताप यावेळी व्यक्त केलाय.
मी इथं सिग्नलवर प्रामाणिकपणे थांबत असतो. माझा सिग्नल सुटला तरी इकडच्या गाड्या नेहमी क्रॉस होत असतात, गाड्या चालूच असतात. तिकडनं येणारा येतो, समजा अंबिका स्वीट्सवर मी थांबलोय, मला इकडे जायचंय, माझा सिग्नल सुटलेला आहे, यांचा सिग्नल सुटलेला नसतो तरी हे पास होऊन जातात, तरी मला बळजबरी थांबावं लागतं. आणि दादागिरी पण खूप असते यांची.
नाही, ट्रॅफिक police वगैरे असतात का नाही या साईडला?
कोणीच नाही, कोणीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नसते, कधीच नाही राहत.
खूप मोठा इश्यू झालेला आहे. हा सिग्नल बनवला आहे, चांगलं आहे, पण तिथं तो त्याचं नियमाचं पालन कोणीच करत नाही, कोणीच करत नाही.
पालन कोणीच करत नाही. ट्रॉफिकला खूप तकलीफ होऊन जाते, इतका तकलीफ होती का बा लोक म्हणजे
काढून टाकायला पाहिजे.
सिग्नल आहे, पण हा सिग्नल कोणीच पाळत नाही.
सिग्नलच बघत नाही, कोणी सिग्नल पाळत.
सिग्नल कोणीच पाळत नाही तो.
प्रशासनाकडून तातडीने सुधारणा करण्याची गरज आहे. आता तरी प्रशासन याकडे लक्ष देईल की त्यांच्या हलगर्जीपणामुळे पुन्हा कुणाला आपला जीव गमवावा लागेल हाच मोठा प्रश्न आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.